ए भेद फेद नसतो हा. ती शहाणपणा शिकायचा नाही. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलंय तुम्हाला, मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही म्हणलो नाही, म्हणणार नाही. म्हणायचं का असं म्हणलो नाही. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढं जाऊन आम्ही असं म्हणलो का बाबा आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाकडून पळून आलात आणि इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागलात, आम्ही असं म्हणायचं का? म्हणलो नाही तर म्हणलो नाही. ए भेद फेद नसतो हा. ती शहाणपणा शिकायचा नाही. असलेलो आहेत म्हणून गप्प आहेत. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळन. काही बोलता माझाडेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह अकबर होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकेने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आलात. तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आलात आणि राज्यकर्ते बनलात, चला व्हा माघारी असं म्हणायचं का? म्हणलो नाही. हा लय बोलता येतं सगळ्याला, मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला 30 वर्ष निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय 30-30 वर्ष. तुम्ही असे पान उतारे करा आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता म्हणलो ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट, गुलामीचं गुलामीचं याचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं सुद्धा इंग्रजाचं आहे, तवा गुलामीच होती, तवा कुठं स्वातंत्र्य होतं तर बोललो. आता तेवढं काळजावर बाण हाणला बरं का आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणलं ना तुमच्या डोक्यात, ते सांगायलो ते किडे मारून टाका लवकर, किडे तुमच्या डोक्यातले. हे का हळू जिवारी वार करतात आपल्या. आणि मी बोललो का 2-3 महिने गप बसतात. मला काय वाटतं माहिती आहे का, जाऊ दे रे, चुकलं असं काय होतं बोलतानी, आता नाही बोलणार इथून पुढं. हे बदलणारच नाहीत.
त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहीन खपा खप पाडायचे, तवा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तवा आपले बी नीट वागत, हे हुजरेगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संग नीट वागायला सुरू करते. कळाला का डाव? ते आपल्याशी, अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव गुलामी, आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून गपजारी ते आपल्या लोका मीडियात बोलते जाहीर आणि लोकात म्हणतात चुकलं बरं का, इथून पुढं नाही बोलणार ते. आणि मग लोकात बोलून काय करतो, मीडियात मन म्हणा, मग सोडून देतो आम्ही. हे जिवारी वार करतात, कळून देत नाहीत. तिसरा मुद्दा, शासक बना प्रशासक बनवा. दुसरा सांगितला ह्यो इथून पुढं जो बोलन त्याला तिसरा मुद्दा लय महत्वाचा आहे. कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. बघा डोक्यात उजाड पाडून घ्या. आपण काय करतो, एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाण आहेत. ओबीसीचे नेते नाही, याच्यात ओबीसीचा काही संबंध नाही. समजा माळ्याचा सगळ्या दोष आहे का? काही सगळ्या माळ्याचा दोष आहे का? ते सगळ्या त्याला काय करायचं आता, त्याला मशीवनी थोड्या दिवस पाण्यात बांधायचं. त्याला मी बांधितो, थांबा तुम्ही मला नीट होऊन द्या रे, मी नीट व्हायना रे, मग शरीर मला साथ द्यायला नाही तर यांचा दुमता काढायला मेले पक्का आहे. लावले का नाही 150 175 कामाला नाही रे, नुसते तज्ञाला घेऊन बसत येत. याला काय आलं, ते कसं काय बसलं, हे कसं काय बसलं, कुळातच कम घेतले, बिगर कुळाचे कम घेतले, सगळं गॅजेटच कम लावलं आणि मग मराठीत आत गेले. आत नाही जातात का बाहेर तरी कवर होतो होय ना बाहेर तो आता. आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ, बाकीच्या नेत्याने काही बाकीच्या माळ्याने काही केलं का आपलं? सगळ्याला चिंगरीतो आपण बी. छगन भुजबळ आणि त्याचे लाभार्थी माळी तेवढीच जात, बाकीचे माळी आपली.